गेल्या काही महिन्यांपासून एम एस आर डी सीचा टोलनाका, दहिसर टोलनाका हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न चालू होता आणि आठ नोव्हेंबर रोजी परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्याचे यांनी वसई विरारच्या हद्दीमध्ये स्थळ पाहणी करण्यात आले असता आम्ही स्थानिक ग्रामस्थ आणि संघटनेच्या मार्फत आम्ही त्यांना आमचं गाऱ्हाणं सांगितलं आणि ह्या स्थलांतराबाबत बेकायदेशीरपणा जो चाललेला आहे त्याचा मी निषेधसुद्धा व्यक्त केला. ती ते आमचं निषेध पूर्ण महाराष्ट्रावर पसरलं. साहजिकच याची दखल आम्हाला तरी वाटते का आता केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी साहेबांनी घेतलेली आहे आणि त्यांनी आता परिवहन मंत्र्यांना स्पष्ट पत्राद्वारे कळवले की कुठल्याही प्रकारचा टोलनाका, दहिसर टोलनाका जो एम एस आर डी सीच्या अंतर्गत आहे तो राष्ट्रीय महामार्ग मार्ग प्राधिकरण हा नियमामध्ये येत नाही आणि त्यांनी आपला नकार सांगितला आहे. त्याबद्दल आम्ही केंद्रीय मंत्र्यांचे खूप खूप आभार मानतो.